अरे मी पण एक शेतकरीच होतो. दरवर्षी टमाटर, शेवगा, उडीद, सोयाबीन अशी अनेक पिकं घेत होतो. पण सांगू का, अरे कशातच परवडत नव्हतं. कधी भाव मिळायचा तर कधी निसर्गाचा कोप व्हायचा, आणि अशा ना कर्ज मात्र वाढतच राहिलं होतं.
वा अरे भाऊ काका वा, म्हणजे तुम्ही सुद्धा कर्ज काढून शेती करायचा तर?
काय अरे मग काय करणार? दरवर्षी असं वाटायचं उडदाचं नुकसान ज्वारीत भरून निघल, ज्वारीचं नुकसान सोयाबीन भरून काढील. पण पोरा, अरे असं कधी झालंच नाही. उलट कर्ज हे वाढतच राहिलं.
मग मग काय केलं हो तुम्ही?
अरे काय करणार, देणेकऱ्यांनी तगादा लावला. अरे किती दिवस तोंड लपून बसणार? आणि आता तर तुला सांगू असं झालं होतं पुन्हा, अरे कुणी मदत करेल अशी आशा सुद्धा राहिली नव्हती बघ.
म्हणजे तुम्हाला कुणीच मदत केली नाही तर?
अरे नाही ना, म्हणून तर शेवटी हताश होऊन आत्महत्येचा निर्णय घ्यावा लागला.
तुम्हाला सांगू का,
काय?
अहो मी पण असाच सततच्या अपयशाला कंटाळून,
हं.
त्या कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्येसारखा निर्णय घेतला.
हं? पण आता आम्हाला या गोष्टीचा खूप पश्चाताप होतोय बघ. तुला नाही का होत?
मला मला अजिबात नाही.
हं?
मी जे केलंय ना ते योग्यच केलंय.
असं होय. अरे मला पण असं सुरुवातीला वाटायचं की, पण इथं आल्यावर आता कळतं, अरे या अंधारात किती काळ जाईल हे कोणालाही सांगता येत नाही. म्हणतात ना मरणानंतर शांत झोप लागत असेल म्हणून, पण नाही, आत्महत्यानंतर या अंधारात फक्त अंधार आणि अंधारच आहे. पण पोरा, अरे इथे येण्यापेक्षा ते जिवंतपणी घाबरून जगलेलं बरं होतं.
जगा घाबरून. अहो असं किती दिवस घाबरून जगायचं?
हं.
त्यापेक्षा हे असलं जीवन संपवलेलंच बरं हो.
नाही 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 नाही. अरे जीवन संपवण्याचीच कितीतरी कारण आपण पाहिली, पण पोरा अरे जीवन जगण्याची सुद्धा कितीतरी कारण मिळाली असती, ती आपण पाहिली नाहीत, म्हणूनच माझी चूक झाली.
हा, तुम्हाला आता चूक झाली असं बी वाटतंय?
होय, माझी चूकच झाली.
मला नाही वाटत.
कळल कळल, अरे तुला पण कळल. अरे इथं येण्यापूर्वी जीवन संपवण्यासाठी सकारात्मक कारण शोधायला पाहिजे होती.
हो. काय अंधारात राहा कुठं बी राहा, काय फरक?
अं.
काय जीवन संपवायचं अंधारात राहून काय कशात काय?
अरे जीवन संपवण्याचीच आपण कितीतरी कारण पाहिली, पण जीवन जगण्यासाठी सुद्धा कितीतरी कारण मिळाली असती, ती नाही पाहिली. पाहिलीस?
हो हरिभाऊ काका, काय उगा बडबड बडबड लावली.
हा.
माझ्याकडे जीवन जगण्यासाठी एक सुद्धा कारण शिल्लक नव्हतं बघा.
हं.
हा, आणि तुम्हाला सांगू का, इथं आलोय ना, काय असू द्या, खुश आहे आपलं ह्यांच्या संगत.
काय? हा. असं होय.
मग
अरे मी पण इथं आलो तेव्हा असाच खुश होतो, पण बघता बघता हे असे फिरतेत ना, यांना भेटलो आणि मग भेटलं माझ्या लक्षात आलं की या ठिकाणी येणाऱ्यामध्ये कर्जबाजारी शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे.
हा.
पण पोरा आता सगळेजण विचारात पडले, इथे येण्याऐवजी आपण सकारात्मक विचार करून जगायला पाहिजे होतं. प्रत्येक जण बाहेर पडण्याचा मार्ग शोधते.
आणि मग बघा,
काय?
तुमचं सगळं ऐकलं मी.
हं.
मला खरं सांगा बरं का, मी काय आत्महत्या करून चूक केली का हो?
काय? हो, तू चुकच केलीस. मला सांग, जगण्याची कारण शोधलीस का?
मी पण थोडं जरा सकारात्मक विचार करून जगण्याचे कारण शोधायला पाहिजे होते.
अरे
बरं आता ऐका,
काय
आता मला मदत करा.
काय मदत करायची?
अहो मला इथं नाही राहायचं आता.
मग?
मला माझं गाव, माझं घर, माझी आई, माझे दोस्त, मला ह्यांना सगळ्यांना भेटायचं.
हा. हम्म. बर,
मला इथं वर पळत नाही राहायचं आता.
माफ कर. अरे इथे येणारे सगळेजण बाहेर मारण्याचा मार्ग शोधतायत, पण अजूनही तो कोणाला सापडलेला नाही. आणि तुला काय सापडेल?
म्हणजे म्हणजे हे जे आता अंधार आहे, हे जे फिरते असंच आपण फिरायचं आता, हेच आपलं आयुष्य.
हा, इथंच. हा, इथंच. हेच आयुष्य.
बाळा यशस्वी हो लय अजून.
हो काका, तुम्ही मला ओळखत नाही.
काय? हा, काय
तुम्हाला सांगू का, अहो मी आत्महत्या करण्यासाठी सुद्धा लय अभ्यास केला होता.
अरे वा, पहिल्यांदा असं सकारात्मक विचार केलास.
असं?
हा, तसाच अभ्यास
हरिभाऊचं वाक्य यशस्वी हो.
हा,
या अंधारातून बाहेर पडण्यासाठी सुद्धा करणार,
यशस्वी भव.
अरे वा,
परत जगणार,
यशस्वी हो.
बर.
ते बी अभिमानानं. अहो माझ्याची माझी जगण्याची इच्छाशक्ती मला नक्की मार्ग दाखवेल. चला येतो काका,
ए बरं, चाललास कुठे?
ब्लॅकआउट.
जगणं शोधायला.
जगणं शोधायला?
अहो काका, तुम्ही प्रयत्न केले नाही,
जास्त वेळ घ्यायचा ब्लॅकआउट, त्याला झोपायचं तू जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत
बर.
तुम्ही बी केले नाही, ह्यांनी बी केले नाही, म्हणून असे फिरते ते.
घ्यायचं मध्ये
हं.
पण आपण इथून बाहेर पडण्याचा नक्की प्रयत्न करणार. माझी जगण्याची इच्छाशक्ती मला नक्की मार्ग दाखवेल आणि या भीषण अंधारातून तुम्हाला या जाड्याला बी आणि सगळ्यांना इथून बाहेर काढणार.
हं.
चला येतो काका,
अरे वा, अरे पोरा, पहिल्यांदाच असा सकारात्मक विचार करणारा आत्मा भेटलास.
चल बॅक.
जा बाळा जा, यशस्वी हो.
चला येतो काका.
राहू दे, राहू दे थोडा.
ब्लॅकआउट ब्लॅकआउट आहे.
स्वप्न
रात्रीचा आवाज टाका, किरकिर आवाज टाका थोडा, पुन्हा सकाळचा.
सकाळी.
हा, किरकिर आधी टाका.
हा.
चिमण्या आहेत ना?
चिमण्या चिमण्या.
आधी किरकिर टाका आधी. चिमण्या हो, पुन्हा चिमण्या. हां.
सकाळ.
हां, सकाळ टाका. हां, टाका आता सकाळ.
आल्या का? किरकिर आधी किरकिर झाली.
हो हो झाले झाले. हां, सकाळचा टाका आवाज आता. थोडी थोडी नॉर्मल लाईट. हां, लाईट टाका थोडी थोडी.
मला तर काय बी कळलं नाही बघ. काय झालं होतं?
काय नाही, लय भारी सपाट पडलं होतं. तुला सांगल निवांत.
काय झालं सांग की, तुझ्या चेहऱ्यावर लईच वेगळा आनंद दिसून राहिला.
आज मला लय खुश वाटायला, फ्रेश वाटायला आज. मी लय आनंदात आहे आता.
बरं चल उरक आता. आज आषाढी एकादशी आहे, तुला पंढरपूरला जायचं म्हणत होता.
हा. हो, जायचंय जायचंय जायचंय.
चल उरक.
अरे आई, ते जीपवाला आलता का ग?
हा, तो तर दोनदा येऊन गेला.
असं का? अयो, आठवावं लागेल लवकर आई.
तुझ्यासाठी चष्मे बी बांधून ठेवलेत मी.
बरं बरं, बांधून ठेवू, मी आलो लगेच आटपून.
पांडुरंगा, माझ्या लेकरू काय विचार करत असेल ना? असं कधी बी बघितलं तर सारखा विचार करत बसतोय. मला तर काय बी कळेना झालंय बघ. लय गुणाचं लेकरू आहे ना माझं. शाळेत गेलत, कॉलेजात बी गेलं, नोकरीसाठी बी लय प्रयत्न केला त्यानं. पण आमचंच नशीब वाईट आणि आमच्या नशिबाच्या फेऱ्यात ते पोरगं बी अडकलं. काहीतरी कर बाबा, तुझ्या पूजेमध्ये बी मन नाही लागत ना आजकाल. जग जाती आपण. अरे या लेकराचं कसं व्हायचं? याचं तर लगीन बी व्हायचं अजून. माझ्या मोठ्या लेकराला माझ्या भावाने पोरगी दिली म्हणून त्याचं लग्न झालं वेळच्या वेळी.
त्या मॅडमचा घ्यायचा का? दहा मिनिट कार्यक्रम.
आता तर कोणी शेतकऱ्याला पोरगी बी देईना. कसं होणार आहे? तशी थोडी जमीन आहे म्हणा, भागल त्याचं बी. आमचं बी भागलंच की. पण पांडुरंगा काहीतरी कर ना, मला याचं लेकरू बघू दे की. लय गुणाचं आहे.
वाजले. काहीतरी कर बाबा तुझं शेतात राबतोया, तर काम करतोय, तरी बी लाज नाही वाटत त्याला. शिकला हाय.
ड्रेस करते, ड्रेस का
चल बाबा, आज त्या जपामध्ये मन लागत नाही आणि तुझ्या पूजेमध्ये बी मन नाही लागत माझं. उरकते म्या, शेतात जायचं आहे. आला पोरगा तयार काय.
मंजिरीची खूप बॅटिंग चालू आहे.
आले वाटतं, ती आले म्हणूनच चाललंय ना हे. हम्म.
आई पण मी कसं केलं नाही काय ते मिरची नाही बाबा.
आता ते हरिभाऊ येणार.
घ्या आता येऊन उभा राहतील तिथं, आले असतील. हा हा, हरी बघ.
पिशवी बी नाही ठेवले. घाई घाई असते आईची सगळी. पिशवी कुठे गेली पिशवी? नाही पिशवी नाही. चला चला, पिशवी पिशवी निघावं असंच आपलं. आता कुठे बांधू?
टाइमपास करायला लागले आता ती आहे.
हरिभाऊ कुठे?
ती काय तीच.
राम कृष्ण हरी. माऊली, कोण आहे का?
बोला की माऊली.
टोप आणून ठेवलाय का नाही त्यांनी?
काय नाही, तहान लागली, वारीला निघालोय, म्हणलं पाणी मिळतंय का बघावं.
काय माऊली, तुमची सेवा करणार माणूस करणार.